पाहिजे. आरोपींना अटक झालीच पाहिजे. विजय असो.
कोपरगाव तालुक्यातील अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई केल्याचा राग मनात धरून वाळू माफियांकडून कोपरगावचे तहसीलदार संदीप कुमार भोसले व वाळू उपसा प्रतिबंधक पथकास धक्काबुक्की, शिवीगाळ व दमबाजी करण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ आज कोपरगाव महसूल प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी यांनी कामबंद आंदोलन सुरू केले आहे. सदर वाळू माफियांना तात्काळ अटक करण्यात यावी, वाळू उपसा प्रतिबंधक पथकास सशस्त्र पोलीस संरक्षण देण्यात यावे आदी मागण्या आंदोलनकर्त्यांनी केल्या आहेत. कोपरगाव तालुक्यात अवैध वाळू वाहतुकीस प्रतिबंध असताना कुंभारी ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या वनीकरण विभागानजीक शनिवार दिनांक 23 मार्च 2024च्या रात्री 10:30 ते 11:30 वाजेच्या सुमारास एका टाटा कंपनीचा टेम्पो अवैध वाळू वाहतूक करताना आढळून आल्याने वाळू उपसा प्रतिबंधक पथकाने त्यास हटकले असता वाळू माफियांकडून शिवीगाळ करण्यात येऊन दमदाटी करण्यात आली होती. तसेच त्यांनी अन्य वाळू तस्करांना बोलावून घेऊन महसूल कर्मचाऱ्यास धक्काबुक्की व तहसीलदार संदीप भोसले यांनाही दमदाटी करून तुम्ही टेम्पो लगेच सोडा, अन्यथा तुम्हाला नोकरी करू देणार नाही अशी धमकी दिली होती. सदर प्रकारानंतर त्या वाळू माफियांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र सदर गुन्हेगारांना अद्याप अटक झालेली नाही. सदर घटनेच्या निषेधार्थ व त्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी आज कोपरगाव महसूल प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी यांनी कामबंद आंदोलन सुरू केले आहे.
शनिवार दिनांक 23/3/2024 रोजी रात्री 10:30च्या सुमारास अवैध गौण खनिज वाहतुकीस व उत्खननास प्रतिबंध करणाऱ्या पथकास तसेच माननीय तहसीलदार साहेब यांना तहसील कार्यालयाच्या आवारात जी धक्काबुक्की दमदाटी झाली त्याच्याबद्दल आम्ही हे कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. हे वाळू तस्कर केवळ धक्काबुक्की करून थांबले नाहीत, तर त्यांनी धमक्या दिलेल्या आहेत, नोकरी कशी करता अशा धमक्या दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे पथकांचे तसेच इथे सर्व काम करणाऱ्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे मानसिक खच्चीकरण झालेले आहे. त्यामुळे याविरोधात आम्ही हे कामबंद आंदोलन केलेलं आहे. तसेच लवकरात लवकर या वाळू तस्करांना अटक व्हावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर जे वाळू पथक आमचं अवैध गौण खनिज उत्खननास व वाहतुकीस प्रतिबंध करणारं जे आमचं पथक आहे, तर त्या पथकास प्रोटेक्शन देण्यात यावं किंवा एक शस्त्रधारी पोलीस कर्मचारी सतत सोबत असावा अशी सुद्धा आमची मागणी आहे. तरी आमची अशी नम्र निवेदन आहे प्रशासनास की आमच्या मागण्या आपण मान्य कराव्यात आणि आम्हाला जे दिवसेंदिवस आमच्या प्रशासनावर जे हल्ले होत आहेत यासाठी काही ठोस कारवाई करावी.
दिनांक 23/3/2024 रोजी रात्री 10:30च्या सुमारास अवैध गौण खनिज पथकास कारवाई करत असताना त्यांना जे अर्वाच्य भाषेत शिवीगाळ व दमदाटी करण्यात आली, तर त्याविरोधात आज दिनांक 26/3/2024 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सर्व तलाठी संघटना, मंडलाधिकारी संघटना, अव्वल कारकून, महसूल सहाय्यक, शिपाई व नायब तहसीलदार यांनी आज काम बंद आंदोलन पुकारलेले आहे. जोपर्यंत गुन्हेगारांना अटक होत नाही तोपर्यंत हे काम बंद आंदोलन सुरू राहील.
गुन्हा दाखल झाला आहे, त्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना अद्याप अटक झालेली नाही.
अटक झालेली नाही, त्याच्यात आता त्याचं पुरवणी जबाबही पथक ते देणार आहेत. जोपर्यंत गुन्हेगारांना अटक होत नाही तोपर्यंत हे काम बंद आंदोलन सुरू राहील.
काय प्रकार घडला होता त्या दिवशी आणि आज तुमची काय मागणी आहे?
शनिवारी रात्री वाळू पथकाची आमची ड्युटी होती. त्या दिवशी रात्री आम्ही 10 वाजता इथून म्हणजे 9:30 9:45ला इथून आम्ही तहसीलमधून कारवाई करी शासकीय गाडीने रवाना झालो कुंभारीच्या दिशेने. माळेगाव देशमुखला आम्ही तिथं स्पॉटला गेलो, कापरे पॉईंटला लिलावाच्या जवळ. तिथं थांबून आम्ही नंतर कुंभारीच्या फॉरेस्टमध्ये फिरस्तीसाठी गेला असता आम्हाला कुंभारीच्या फॉरेस्टमधून एक वाळूने भरलेला टेम्पो बाहेर येताना दिसला. तो टेम्पो आम्ही पकडून तो तिथून आम्ही तहसील कार्यालयात आणला. साधारण त्यावेळेस 11:15 वाजले असतील. त्याच्यानंतर आम्ही इथं आल्यानंतर त्याचा पंचनामा वगैरे केला. त्याचा पंचनामा केल्यानंतर आम्ही पुन्हा फिरस्तीसाठी निघालो असता सदर टेम्पोचे जे मालक आहे त्यांनी इथं त्याचे साथीदार बोलून त्यांनी इथं खूप धिंगाणा वगैरे घातला, रोजची भाषा शिवीगाळ केली, आमच्या याच्यावर नाही ते नाही नाही ते आरोप केले. त्याच्यानंतर मी तहसीलदार साहेबांना फोनवरून ही माहिती दिली. त्यानंतर तहसीलदार साहेब इथं आले तर त्यांनासुद्धा त्यांनी धक्काबुक्की वगैरे शिव्या देणं किंवा तुम्ही नोकरी कशी करता, तुम्ही पैसे खाता, अशा वेगवेगळ्या गोष्टी बोलण्याचे धाडस केलं. आणि त्याच्यानंतर आम्ही पोलीस गाडी बोलावली. नंतर पोलीस गाडी आल्यानंतर सर्वजण इथून निघून गेले ते. आणि त्यानंतर मग आम्ही साहेबांशी आमची चर्चा झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्याविरुद्ध फिर्याद देऊन टाकली.
त्यांचं काय म्हणणं होतं त्या दिवशी?
त्यांचं म्हणणं होतं का आमचा टँको तुम्ही बाकीच्या लोकांचे जसे पैसे घेता, गाड्या सोडता, असा कुठलाही प्रकार करत नाही. पण त्यांची अपेक्षा होती का आमचं पण टेम्पो तुम्ही जरी आणला तरी इथून सोडून द्यावं. तर आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही जर त्या रीतसर असेल तर तुम्ही सकाळी या ऑफिस टायमिंगला शासकीय दंड होईल किंवा काय होईल त्याप्रमाणे कारवाई करून तुमची गाडी सोडून देण्यात येईल. त्याच्याबद्दल आपण सकाळी कार्यालयात अधिकाऱ्याशी संपर्क साधा. पण ते कुठल्याही प्रकारच्या ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि सर्वजण इथं आलं एकदम मॉबमध्ये आल्यानंतर आणि आम्ही 3-4 जणच होतो आणि त्याच्यामुळं सगळं दबावात हे चालू होतं.
यानंतर तुमची आता काय मागणी असेल?
आता आमची मागणी एवढीच आहे की त्यांना अटक करून त्यांची कारवाई व्हावी आणि इथून पुढे कुठल्याही प्रकारचं वाळू पथक जर कार्यान्वित असलं तर त्याला शस्त्रधारी 2 पोलीस हे द्या मिळालेच पाहिजे.
कुठल्या प्रकारचा दबाव वगैरे झाला का गुन्हा दाखल करताना?
नाही, गुन्हा दाखल करताना साहेब स्वतः बरोबर होते, त्याच्यामुळे काहीच नाही. आम्ही निरपक्षपणे गुन्हा दाखल केलेला आहे.